सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा व शासन निर्णय दिनांक 13 मे 2025च्या अनुषंगाने एक फॉर्म स्कूल पोर्टलवर मुख्याध्यापकाच्या लॉगिनवर उपलब्ध झालेला आहे. सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी 28 सप्टेंबर 2025 पर्यंत त्यात माहिती भरणे अनिवार्य केलेले आहे. त्यासाठी आपल्याला सरल डाटाबेसच्या school PORTAL या पेजवर यायचे आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला राईट साईडला इथं बघा, विद्यार्थी सुरक्षा फॉर्म एक रेड कलरमध्ये न्यू टॅब हायलाईट होत आहे, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्यासाठी या पेजवर आलेलो आहोत. या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना सर्वांनी काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. थोडक्यात म्हणजे इथं उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्रत्येक शाळेने आपल्याला दिलेल्या वेळेत ही माहिती भरणे अनिवार्य आहे. त्यानंतर प्रत्येक बाबीचे म्हणजे सर्व बाबी, सर्व प्रश्न एकूण 60 आहेत. संक्षिप्त उत्तरे लिहिणे अनिवार्य आहे. प्रत्येक शाळेला त्या ठिकाणी उत्तरं लिहावे लागणार आहेत. ते कशा पद्धतीनं लिहायचे त्यासंबंधी सुद्धा व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आता या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक 13 मे 2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत व्हॉट्सअप, ईमेल किंवा इतर माध्यमांमार्फत पोहोचवण्यात आला आहे का? या ठिकाणी मराठीमध्ये तो प्रश्न दिलेला आहे आणि या ठिकाणी इंग्रजीत त्याचं भाषांतर केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी होय किंवा नाही या पद्धतीने आपल्याला कोणताही एक पर्याय सिलेक्ट करायचा आहे. या प्रश्नांतर्गत सदर कारवाई आपल्या शाळेवर आपण केली असेल तर होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला माहिती लिहायची, म्हणजे संक्षिप्त स्वरूपात उत्तर लिहायचे. मी ऑलरेडी उत्तर लिहून ठेवलेले. आपण आपल्या शाळेचे उत्तर कशा पद्धतीने लिहायचे मी इथं आपल्याला वाचून दाखवतो, त्या पद्धतीने आपण लिहू शकतात. सदर परिपत्रक आम्ही शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी सुरक्षा समिती या अंतर्गत घेण्यात आलेल्या सभेमध्ये विषय मांडून प्रत्येक पालकाला वाचण्यासाठी परिपत्रक उपलब्ध करून दिले आहे. शाळेमध्ये एक प्रत ठेवण्यात आली आहे, जेणेकरून पालक कधीही येऊन संपूर्ण माहिती परिपत्रकातून वाचू शकतात. आणि शाळेचे पालकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावर PDF upload करण्यात आलेली आहे, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या मोबाईलमध्ये परिपत्रक वाचू शकतो. या पद्धतीने इथं मजकूर दिलेला आहे, आपण लिहू शकता. त्यानंतर मुद्दा क्रमांक 2 इथं दिलेला आहे, विद्यार्थी सुरक्षा संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णय 13 मे 2025चे वाचन मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले आहे का? या ठिकाणी 13 मे 2025ला एक परिपत्रक निर्गमित केले होते शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात. ते परिपत्रक आपण सर्व शालेय शिक्षक, कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी व मुख्याध्यापक यांनी वाचलेले आहे का? वाचले असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. आता आम्ही हे परिपत्रक वाचलेलं आहे, इथं होय या ठिकाणी क्लिक केले आणि त्याचे उत्तर कशा पद्धतीने लिहायचे तर बघा, शाळेचे मुख्याध्यापक यांनी सदर परिपत्रकानुसार सर्व माहिती शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना प्रकट वाचन करून समजावून सांगितली आहे. त्यावर सखोल चर्चा करण्यात आली आहे. मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे विद्यार्थी सुरक्षतेबाबत जागरूक आहेत. या पद्धतीने आपल्याला आपल्या पातळीवर वाक्यरचना बदलून सुद्धा उत्तर लिहिता येणार आहे. याच पद्धतीने मित्रांनो, विषय क्रमांक 3, लैंगिक गुन्ह्यांपासून बाल संरक्षण कायदा 2012 मधील तरतुदींची अंमलबजावणी करण्याबाबत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना माहिती देण्यात आली आहे का? त्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेने होय हेच सिलेक्ट करायचं आहे, कारण की नियमानुसार प्रत्येक शाळेला ही माहिती देणे बंधनकारक आहे आणि प्रत्येकाने दिलीच असेल. त्या संदर्भामध्ये उत्तर म्हणून लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 यातील सर्व तरतुदी व सर्व नियम यासंबंधी तालुकास्तरीय ट्रेनिंग झालेले आहे. त्यानंतर आम्हाला शाळेमध्ये त्यासंबंधी तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मार्गदर्शन मिळालेले आहे. वेळोवेळी सर्व नियम त्या अंतर्गत असलेल्या सर्व बाबी लक्षपूर्वक काटेकोर अभ्यास करून त्याविषयी इतरांनाही म्हणजे पालकांनाही माहिती दिली जाते. या पद्धतीने आपल्या शाळेवर या संदर्भात म्हणजे या मुद्द्यासंदर्भात कारवाई होते ते आपल्याला लिहायचे. याच पद्धतीने मित्रांनो असे एकूण 60 प्रश्न आहेत. त्यापैकी काही प्रश्न प्रत्येक व्यवस्थापनाच्या शाळेला लागू होणार नाहीत. काही निवासी शाळेचे प्रश्न असतील, काही नगरपालिकेचे प्रश्न असतील, असे एकंदरीत प्रश्न आहेत. या प्रत्येक प्रश्नाविषयी किंवा विशिष्ट असा प्रश्न असेल की त्यात नेमकी कोणती माहिती भरायची याविषयी सुद्धा व्हिडिओ लवकरच 1 ते 2 दिवसामध्ये येणार आहे. वेळ कमी असल्यामुळे भरपूर मेसेज येत होते की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ह्या ठिकाणी संक्षिप्त उत्तर, थोडक्यात माहिती या ठिकाणी उत्तर म्हणून काय लिहावं त्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आला होता. लवकरच यातील ज्या पुढील अडचणी असतील किंवा यातील पुढे काही समस्या असतील त्याविषयी सुद्धा व्हिडिओ तयार होईल, पण त्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉन प्रेस करून, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. ओके, अशाच नवनवीन व्हिडिओसह लवकरच भेटू. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.